शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
अरे मध्ये या ना, मध्ये या. सचिन मध्ये ये. नाव ना सचिन सचिन ते.
कृष्ण हरी. सालाबादप्रमाणे आज कौठेकमळेश्वर इथे स सप्ताह आयोजित केला आहे. आज सप्त्याचा हा सातवा दिवस आहे. क आज आमचा सप्ताह हा महिला महिलांनी सर्व नियोजन केलं आणि सर्व गावकऱ्यांनी आम्हाला आमच्या महिलांवर हा जो विश्वास दाखवला त्याचे त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार मानते. तसेच आम्ही सात दिवसामध्ये ज्ञानेश्वरी पारायणासाठी सर्व महिला बसलो महिला बसलो आणि आम्ही जेव्हा ज्ञानेश्वरी वाचनासाठी पारायणाला येत होतो त्यामध्ये आम्हाला कापकर बाबा, नवनाथ भाऊ जोंधळे, गणेश भाऊ तसेच विक्रम मामा या सर्वांनी खूप मोलाचे आम्हाला सहकार्य केले. म्हणजे आम्हाला सकाळच्या नाश्त्यापासून चहा, नाश्ता असो, म्हणजे आमची प्रत्येक त्यांनी खूप छान प्रकारे आम्हाला विचारपूस केली. तसेच उत्तम बाबा झाले, त्यांनीसुद्धा आम्हाला चांगल्या महिलांना आम्हाला सहकार्य केले की आम्हाला जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्व गावाच्या महिला महिला ग्रामसंघाच्या वतीने सर्व गावकऱ्यांचे मनापासून आभार मानते. आज आमच्या गावामध्ये एकूण एकवीस महिला बचत गट आहे. त्यात आमचा एक महिला कमळेश्वर महिला ग्रामसंघ स्थापन झालेला आहे. सात दिवसीय सप्त्यामध्ये आम्ही महिला वर्गांनी सुद्धा पंगत दिली. आम्ही सगळ्या बचत गटाच्या महिला एकवीस बचत गटातील महिलांनी वर्गणी गोळा करून आम्ही एकत्र सर्व महिला आलो.
रामकृष्ण हरी. खरं तर आमच्या गावात या महिलांनी सप्ताह जो बचत गटाच्या महिलांनी जो सप्ताह भरवला तो अतिशय आगळा वेगळा पद्धतीचा सप्ताह झाला. खरं तर एक दहा पंधरा दिवसापूर्वी कमळेश्वराच्या मंदिरामध्ये मीटिंग झाली. काही नाशिकचे मंडळी उपस्थित होते, गावातले मंडळी उपस्थित होते आणि सप्त्याचं नियोजन ठरलं. परंतु आम्हाला या सप्त्यातलं काही नॉलेज नाही. गणेश असेल, मी असेल, आम्हाला यातलं काहीच नॉलेज नव्हतं. संतोष असेल, भाना असेल, तर आम्हाला याच्यातलं नॉलेज नव्हतं. परंतु चार सप्ताह बसायच्या आधी दोन दिवस आधी साबळे महाराजांनी मला फोन केला, म्हणे सरपंच आपल्या सप्त्याचं काय करायचं? म्हटलं महाराज मला काय त्यातली आयडिया नाही, तुम्ही कृपया आपल्या चेअरमनला किंवा कोणाला तरी एखाद्याला सांगा आणि तुम्ही सप्ताह भरवा. परंतु चेअरमननी काही सांगितलं नाही आणि मग कमलेश्वर महाराजांचीच प्रचिती झाली. समजा आम्ही आमचं काहीतरी कामानिमित्त आम्ही बाहेर जाणार होतो, परंतु आम्ही ठरवलं का नाही सप्ताह आपल्याला ह्यावर्षी करायचा. मग आम्ही विक्रम भाऊ असतील, उत्तम भाऊ असतील, भाना असेल, गणेश असेल, मी असेल, आम्ही भानाच्या दुकानावरती बसलो आणि तिथं आम्ही चर्चा केली एक पाच जणांनी की आपल्याला सप्ताह भरवायचा. आणि मी विक्रम भाऊला आणि उत्तम भाऊला सांगितलं की म्हणलं आपल्याला गावात कोणाकडे वर्गणी मागायची नाही, ज्या लोकांसाठी आपण काम केलं ते लोक आपल्याला वर्गणी द्यायला तयार आहे. मग आम्ही आमच्या काही मित्रांना फोन केले, त्यांनी सांगितलं भाऊ टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सप्त्याला जेवढी पाहिजे तेवढी वर्गणी देतो. परंतु आम्ही महादेवाच्या उत्सवासाठी नाशिकला गेलो, आम्हाला पहिल्याच दिवशी सत्तर हजार रुपये त्या लोकांनी काढून दिले आणि आम्हाला अतिशय आनंद झाला. खरं तर आमचा आनंद गगनात मावना, कारण पहिल्यांदाच आम्ही सप्ताह करतो. इथं आल्यानंतर महिला म्हणे आम्हाला जर सप्ताह तुम्ही आमच्या ताब्यात दिला तर आम्हाला तुम्ही मदत कराल का? आम्ही सांगितलं तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. परंतु महिलांनी असा अतिशय छान पद्धतीनं सप्ताह बनवला, त्याबद्दल मी महिलांचं आणि ग्रामस्थांचं आभार मानतो. आपली आहे काही नासके कांदे आहे, त्यांना हे चालत नाही, त्यांना युवा पिढी पुढं आलेली चालत नाही, तरी आम्हाला काही लोकांनी वर्गणी दिली, परंतु आपल्याच इथल्या काही लोकांनी सांगितलं वंजारीची वर्गणी का मराठीची वर्गणी का, असं काही लोकांनी जातीवाद पाळायचा प्रयत्न केला. परंतु जनता जनार्दन असते, जनतेनं काही जातीवाद झुकारला नाही, यांच्या जातीवादावरती थुकार मारली आणि सर्व लोक एकत्र येऊन या मोठ्या सप्त्याला सुरुवात केली. तसेच काही लोकांनी काड्या टाकायला सुरुवात केली का वर्गणी याची नाही, या समाजाची नाही, त्या समाजाची नाही. आम्ही सांगितलं कुणाची वर्गणी पुकारू नका, ज्याला द्यायची तो परमेश्वराच्या मंदिरात आणून देईल आणि आपण त्याच्यातच सप्ताह करू. जर कमी पडले आम्ही काही करू, पैशाची कमतरता आपल्या बा सप्त्याला होऊ देणार नाही. तसेच आम्ही सर्व चार पाच कमिटीने, इथं कमिटीला सुद्धा लोक येणार, परंतु भाना चांगले, विक्रम भाऊ, गणेश, मी, संतोष आणि उत्तम भाऊ, आम्ही चार पाच जणांनी याचं नियोजन केलं आणि महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला साथ दिली. पुढचा पण सप्ताह मारुतीच्या मंदिरात ठरलेला आहे, त्या सप्त्याचं पण नियोजन त्या महिलांच्याच हातात आम्ही देणार असं सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी शब्द देतो आणि थांबतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी हनुमंतरायाच्या पावनभूमीमध्ये कमळेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने याही वर्षी हा सप्ताह पार पडत आहे. आज सप्त्याचा सातवा दिवस. या ठिकाणी नामांकित कीर्तनकारांनी, महिला कीर्तनकारांनी इकडे हजेरी लावलेली आहे. यावर्षी आम्ही गावकऱ्यांनी महिलांच्या ताब्यामध्ये सप्ताह दिला, त्याच्यामुळे कोणताही गावात गर गडबड गोंधळ झाला नाही आणि गावकऱ्यांनी स्वखुशीने स्वखुशीने या ठिकाणी येऊन अन्नदान केलं. त्या अन्नदान दान करणाऱ्यांचं सुद्धा गावाच्या वतीने अभिनंदन. आणि त्याचप्रमाणे वर्गणीसुद्धा गावा लो लोकांनी मागायला न लावता या ठिकाणी आणून दिली, त्यांचे पण खूप आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आमच्या गावचे एक तरुण तडफदार कर्तृत्ववान आमचे दगूभाऊ दशरथ जोंधळे यांनी पंचवीस हजाराची तुळस या ठिकाणी कमळेश्वराच्या मंदिर मंदिराला सप्रेम भेट दिली. आणि या सप्त्याकरता आमचे दोन नऊ युवक प्रोत्साहन देणारे नवनाथ भाऊ जोंधळे सरपंच, त्याचप्रमाणे आमचे सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ वराडे यांनी मोलाचं सहकार्य केलं. नाशिकसारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी भरपूर सहकार्य करून आणलं, त्याबद्दल त्यांच्या गावच्या वतीनं मी आभार मानतो. आणि इकडून पुढंसुद्धा पुढच्या वर्षीसुद्धा शक्यतो महिलांच्याच ताब्यात सप्ताह द्यावा अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि आमच्या गावच्या सरपंच महिलासुद्धा मुंजाळताई यासुद्धा म्हणजे महिला सरपंच झाल्या, त्यांच्या गावच्या वतीनं आभार मानतो.
संगमनेर तालुक्यातील कौठेकमळेश्वर गाव आणि त्या कौठेकमळेश्वर गावामध्ये सालाबादप्रमाणे चालू वर्षीसुद्धा आम्ही सप्त्याचं आयोजन केलेले आहे. आमच्या गावात दरवर्षी सप्ताह भरतोच आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करण्याचं आमचं पहिल्यापासून एक खासियत आहे. आणि त्याच पद्धतीने आम्ही फक्त चालू वर्षी एक बदल केला, थोडासा काय केला का आम्ही म्हटलं चला महिलांना आपण एकदा प्राधान्य देऊन पाहू, कारण नेहमीच आपल्याला माहिती आहे महिला कुठंच जात नाही, महिला कधी येते नाही आणि कुठं जाती नाही, त्यांच्यामुळे त्यांना हा जो कार्यक्रम आहे आपण महिलांच्या स्वाधीन देऊ. संपूर्ण आम्ही महिलांच्या स्वाधीन हा कार्यक्रम दिला आणि इतकी संख्या वाढली महिलांची. आमच्या आमच्याकडं सत्तर टक्के महिला कार्यक्रमाला हजर असतात, फक्त तीस टक्के पुरुष. तेव्हा इतका मोठा कार्यक्रम, इतका मोठा उत्साह, उत्साहाचं उदाहरण आलेलं आमच्या कौठेकमळेश्वर गावात.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कौठेकमळेश्वर आमची संताची भूमी आहे. कमळेश्वर हे महान दैवत आहे आणि या भूमीमध्ये चारी बाजूला चार दैवत बसलेले आहे. ही भूमी कौठेकमळेश्वर हे आमचं मध्यवर गाव आहे. दक्षिणमुखी मारुती आहे, उत्तरमुखी कमळेश्वर महाराज आहे, उजव्या बाजूला लक्ष्मी आई आहे, डाव्या बाजूला सखोजी बाबा आहे व पूर्वेच्या बाजूला मोठे बाबा आहे व प पश्चिमेच्या बाजूला बिरोबा आहे. अशी ही संताची भूमी या मध्यवर चहूबाजूनी दैवत बसलेले आहे.
तिने माझ्या गावामध्ये देखील आजची जी परिस्थिती आहे की जे सत्य आहे ते स्वीकारलं गेलं पाहिजेत आणि सत्य आम्ही स्वीकारतो. आणि खरोखर या ठिकाणी आज महिलांचा देखील मान सन्मान झाला. आमचं वर्ष चोपन्नावं आहेत. या ठिकाणी हरिभक्त परायण साबळे महाराज आणि त्यानंतर आमचे हरिभक्त परायण गोविंद महाराज कापकर यांचंही लाख मोलाचं योगदानामध्ये त्यांनी हिरिगिरीने भाग घेतला. आणि खरं म्हणजे कापकरांना मी मनापासून धन्यवाद देईल की गेली आठ दिवसापासून ते आमच्या गावामध्ये, मूळचे या गावचे जरी असले तरी नाशिक सोडून ते या ठिकाणी आले. सर्वांना समोपचाराने संगोपनाने सगळ्यांना सांभाळतात, कुठल्या प्रकारचा वादविवाद होणार नाही याची ते दक्षता घेता. मी त्यांचे आपल्या आमच्या आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, भाविकांच्या वतीने मनापासून आभार मानतो, त्यांना रामकृष्ण हरी म्हणतो. खरं म्हणजे सांगण्यासारखं बरंच आहे. मी एवढंच म्हणेल की या ठिकाणी जो सभामंडपाचं काम झालं ते माझ्या सर्व गाव करेल ते राव करणार नाही या उक्तीप्रमाणे माझ्या गावकऱ्यांनी संपूर्णपणे योगदान दिलं आणि अतिशय सुंदर असा सभामंडप झाला. त्यामध्ये देणगीदार माझा खरं म्हणजे लाडका विद्यार्थी दगू दशरथ यांनी पंचवीस हजार रुपये किमतीची सुंदर अशी या ठिकाणी तुळशी तुळशी उंटावून दिलं. गावातील वेगवेगळ्या सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत सर्व सदस्य, सरपंच, त्यांची टीम, वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे आमचे सप्ताह कमिटीचे सर्व सदस्य, त्यामध्ये उत्तमराव आहे, विक्रम खांडरे आहेत, नवनावर भानुदास चांगले आहेत, गणेश वराडे आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी आमचे नानाभाऊ येलमामे आणि सोमवंशी कुटुंब, आमचं सोमवंशी कुटुंब आणि वाघ कुटुंबाने सातत्याने अतिशय मदत केली. आणि खरं म्हणजे सोमवंशी कुटुंबाने आमचे वाल्मिक भडांगे त्यांनाही योगदान दिलं, गेली दोनशे ते तीनशे टँकर पाणी फुकट दिलं. या ठिकाणी सर्वांनी यथाशक्ती अशी मदत केलेली मी सर्व गावकऱ्यांच्या प्रती आदरभाव व्यक्त करतो. आणि